तर नमस्कार मंडळी, INCREDIBLE KOKAN या चॅनलमध्ये तुमचा मनपूर्वक स्वागत आहे. आणि मी तुमका आज घेऊन इले आमच्या सड्यावर. म्हटलं तुमका आज सड्यावरची रानभाजी दाखवूया. तर इशलो म्हणाक लागलो रानभाजी इलेली असतली, कारण पाऊस जोरदार पडलेलो. आज पावसान थोडी वकळ दिलेली, तर म्हटलं ह्या ऊन पण मस्त पडलेला कवळा असा, म्हटलं जाऊयाच आज आपण रानभाजी शोधूया. तर ह्या आमचा कुत्रा उद्या आमच्यासोबत इलेला रानभाजी शोधू. बघूया आज रानभाजी मिळता की नाही.
हा बघा पान आमका गावलेला. आता आता आम्ही काढलो असली शोधून.
तर जर पहिलाच पान, तर ह्या पहिलाच पान इशल्यान शोधून काढलेला. आणि ही एका म्हणतात एका पानाची भाजी. तर ह्या मंडळीचा दिसता आता एक पानाची भाजी हा. तर इशलो आता आपल्या अशी बरीच भाजी गोळा करतलो होय. आणि रानभाजी पहिलीच आमची बोनी झाली आहे. एक पानाची भाजी आमका गावलेली हा. तर इशल्या आता काढूक लाग पान. तर इशल्यान मस्त की त्याका ओढून काढलेला. तर अशा प्रकारे ह्या काढूच असता. आणि ह्या कसा दिसता तर तुम्ही बघा, सुंदर असा पहिलीच रानभाजीची आमची बोनी झाली. एका म्हणतात एका पानाची भाजी. तर बघते आणि आमका काय काय गावता.
ह्या बघा दुसरा पान आपल्याक भेटलेला, बघू शकताय, त्याच्यापेक्षा जरा मोठा हा.
तर दोन पानं आतापर्यंत आपल्या गावलेली आहेत. बघूया पुढे आणि किती गावतं.
धर.
तर ह्या आणि एक गावला.
मंडळी आपल्या पाच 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 पानं गावलेली हत, पाच सहा पानं गावलेली हत. 1 2 3 4 5 6 7.
तर बरीचशी गावली इसल्या, इसल्याचा जमला म्हणजे आज इसल्याक वाडगोभर.
बनव 10 11 12.
तर इसल्याक आज वाडगोभर पेज घालतले घराकडे 100%, कारण पेजे इतक्या तर त्यांनी आज काम केलेलाचा.
हा बघ.
बरीचशी गावलेली दिसतात एका पानाची भाजयेची पाना. हातात बरीच जमवल्यानं घडे काय देणार नाही, पण ठेवची जागा मात्र भारी शोधल्या नाही. येताना मेलो पिशी हाडू विसरलो. तेका सांगते पिशी घे काहीतरी गावतलं, तर ऐकाक तयार नाही. छत्रेत ठेवले नात पाना, कशी ठेवले नात बघा. पाऊस इलो काय ही छत्री उघडल्यान काय याची पाना गेली हवान. सांगा ना, ऐकणार नाही कधी.
होय मरे, माझ्या लक्षातच नाही ता.
मग हे आता काय उपयोग, आता आता घाल ह्याच्यातच, छत्रेतच घाल काय ती. बरीच गोळा गेला ना त्याच्या मनात. एका माहिती आहे दरवर्षी खंय पानं येतात, त्यामुळे तो त्या मार्गातच शोधता. इतर खंय आजूबाजू पुरी इतको सगळो एरिया त्याच्यात तो शोधणार नाही. बरोबर तेका माहिती आहे ह्या काजी खाली बाबा येतात दरवर्षी, त्या काजी खाली शोधता, हडीच्या काजी खाली येतात हयच शोधता. आजूबाजू खंय बाकी शोधणार नाही. सगळं माहिती आहे का खंय काय गावतं, जशी काही लावूनच गेलो ती पाना तशीच शोधता. कडे घेऊन जाता तो बघा. आणि ह्या एक आमचा कलम हा माणकूल आंब्याचा, यंदा बऱ्यापैकी धरलेला.
ह्यो खंय खंय घेऊन जाता आडे आडे वाटे. हय असत तरी. हय गावली तुका. मारी मरे, लक्ष बरं तुझं. काढ काढ, टाक छत्रेत टाक. तर आज जुलैची 1 तारीख हा आणि आमच्या फणसार हे 3 फणस अजूनही शिल्लक आहेत आणि अजूनही हे कवळे आहेत, तसे अजून ह्यांच्यात गरे तयार जाऊक नाहीत. तर तुम्ही बघू शकता ह्यो फणस किती लेट धरता आणि किती लेटपर्यंत तो असता. कदाचित ही ऑगस्टात ह्यो फणस तयार होत, ऑगस्टात ह्यो काढू गो. आणि याचो गरो खूप एक नंबर लागता. हे आता 3 फणसच ह्याच्यावर शिल्लक आहेत. विशाल असा मोठा पण आता. आणि ही आजूबाजूक सगळी दिसतं ती काजीची कलमा. हेंका यंदा अजून खत घालूक नाही, तर खत घालूचा. तर इशले सांगलंय म्हटलं तुका 500 रुपये मजुरी देतोय, वाईट जरा खत घालूक येतं. इशलो म्हणता होय तुझ्या 500 मी येतोय. हे कसं देणार नाही म्हणाक लागलो आणि कल्टी मारून काहीतरी गेलो. आता का शोधते आता खंय पळालो तो. ते खत घालूक सांगलंय तर ह्यो ऐकाक तयार नाही. हो गावलो गावलो इशलो गावलो. बघते काय म्हणता यंदा तरी येता की नाही खत घालू.
जाऊया.
तर ह्यो मोर आरडता जवळपासच हयच खंयतरी हा.
जाऊया.
पण कॅमेऱ्यात आपल्या दिसत नाही तो, पण आवाज तर येता. ए मग खत घालू यंदा घालूया मग लवकर का उशीर अजून?
होय होय घालूया, पाऊस लागता, पावसातच घालू या.
होय मा.
होय.
आणि आता काय पानाची, एका पानाची तर भाजी काढून झाली, आता खंय नेता? आणि या का भेडलो माड भारी मरे, या काय तर खाली बघ त्याच्या कसा इला.
पाळाती.
पण भारी वाटतं बघ मरे, खतरनाक रे, मोठो हा मरे ह्यो भेडलो माड. गोट्याची येली अजून नाही येऊ वाटतं ना, किरकोळ आहेत खंय खंय.
तो पण व्हिडिओ आम्ही लवकरच टाकू.
आता खंय घेऊन खंय जाता आता?
आता धरणार जाऊया नाव धरण दाखवूया.
धरणार नाव?
हो.
कोण कोण असतं रे असत मग खूप जण?
तरी खूप जण.
चला जाऊया मग. चला म्हणजे डायरेक्ट आता आपण धरणारच भेटूया. जातो आता आम्ही घरात, पहिली भाजी ठेवतो आणि मग जातो धरणार.
Let's go.
<laughs> इशल्यान ह्यो देशी जुगाड केलेलो हा, डायरेक्ट शर्टातच घेतल्यानं. ही बघा. <laughs> म्हणा का सांगते जाताना जरा पिशी घेता, ऐक ना आता टकली वर करू नये बघ ना, नाही <laughs> घेतल्यानं. चला पाऊस येता आणि म्हटलं छत्री उघडूची लागतली, पर्याय नाही हा. पावसान काय केलं ना तुझा?
मोये मोये केलंय.
कसा रे, निमारीला की काय?
हो टाकू.
ही इशल्याची वाट बघा, पाय वाट एकदम भारी हा. आता आम्ही पोचलो घरात.
बघा निंबारीला तडे तडे दाखव सूर्य. वरते कर, वरते कर. तर मंडळी ही बघा जगमांचा झाड तुमका दिसता. ही बघा माझ्या हातात त्याची खांदी हा, बघू शकताय तुम्ही.
तरी पिकल्यानंतर आपण काढूची आहेत, म्हणजे ही पिकतात कधी तर चतुर्थीच्या आसपास किंवा चतुर्थीच्या नंतर. ही आता हिरवी आहेत, ही फांदी तुटान पडलेली, वांडरे येतच असतात ह्यासाठी. त्यामुळे काय आम्ही काय विकू बिकूचो काय विषय नाही, आपल्या व्हाय तेवढा खायचा, उरलेला वांडर खात रे.
आणि ह्याचो कलर लाल जाता, तुम्ही आता बघू शकता.
पिकल्यानंतर पण आम्ही तुमका दाखवूया.
बघा ह्याच्यात बिये असतं, पण आता बिये झाऊक नाही त्याच्यात, कवळा हा. कवळा हा अजून जून झाल्या बिये तयार झाल्यानंतर ता पिकता.
तर मग आता जाऊया आम्ही घरा, भाजी देऊया आणि मग धरणार जाऊया ना. तर घराकडे येऊन बघतो तर शेगलाची भाजी काढून ठेवून मस्त टपात धुवून ठेवलेली होती. आणि हय मस्त की रटरटीत पेज आपली शिजा होती, मस्त रटारटा करून चुलीच्या ह्याच्यावर मस्त ठेवलेली पेज. तर पेज खाऊन घेऊची आपण.
तर मंडळी आजच्या दिवसात आमका इतकी पानं भेटलेली हत, बघू शकताय. थोडीफार मोठी आहेत, थोडी बारीक आहेत. ह्याका म्हणतात ह्याका पानाची भाजी. ही फक्त पावसातच भेटतात, उन्हाळ्यात भेटणार नाही. पहिल्या नाही तर दुसऱ्या पावसातच भेटतात. आता आम्ही जाऊन सिमेंट घालतलो, सिमेंट घालतलो. आणि त्या बघा पाऊस भरलो आतडे. काय तुमका सांग गोष्ट, आणि तडे सूर्यान आपलो चेरो दाखवलेलो हा. चला आता फुल स्टोरी नंतर बघूया. तो.
इसलो इला माका घेऊन सिमेंट घालू मी पावसान केली आज सुरुवात. तर म्हटलं थोडं वेळ हयच बसया. पाऊस तर जोरदार पडता. ह्याच पावसात इथलो वर चढतो. इथले सांगलेलं तेव्हा घालून घे, ऐकाक नाही. आता सिमेंट घालू गेलो. तर बघूया आता कसं घालतो सिमेंट, काय करतो. पाऊस तर जोरदार सुरू झालेलो. इसलो वर चढान सिमेंट लावणं होतो. तर त्यांनी आधीच तो वरसून घसरत येणाऱ्या माणसाचो व्हिडिओ बघून इलो. म्हणाक लागलो मी का वर चढायचं नाही. शेवटी मग काकान घेतल्यान मनारनी लावून टाकल्यान सिमेंट. इसल्याची वाट बघून बघून कंटाळलो आणि आम्हीच सिमेंट लावून टाकलो. तर उसं इलो सोहम. सोहम लागलो बघू. सोहमच्या कपावर होती मस्त की स्पायडरमॅनची टोपी. तर सोहम जाय होतो शाळेत, पण तो विचार करूक लागलो हे सगळे खळ्यात जमान करतात काय. तर बघल्यान तर म्हणाक लागलो पावसाच्या आधी आपण जाऊया शाळेत. टाटा केल्यांनी वाट धरल्यान शाळेची.
फणस काढा, मी रात माका लागली भूक टरटरा.
फणस काढू तर रोयत्यान बघल्यान फणस काढूक जातो आणि सरसरावून धावत रोयतो इलो. म्हणतात चला मी पण चार गरे खातले आज, कारण जुलै सुरू झालो आणि तरी सुद्धा आमच्या रानात फणस आहेत. तर चल्लो राजेशच्या रानात ताबो घेऊक. म्हटलं फणस काढूचे जात, राजेशचे फणस आज ढापूचे जात म्हणून राजेशच्या रानात चाललो. तर आधी राजेश बघता खंय पिकले आहेत का आधी. तर बरेच फणस आहेत फणसार. बघूया आता खयचो काढता. हा काय रे ह्यो हैसूनच ये, हैसून येतो तरी झालेला मरे.
हो. पण थंयसून आमकां फणस दिसत नाही ना खायत तो.
हा हे पाटसून भाऊ मोठे आहेत का?
कसलो आहे कापो हा.
हम्म. मोठे मोठे उडे इसल्या हयतोच होते. मोठे काढ मेले, ल्हान ल्हान उडू नको. अरे ल्हान ल्हान कित्याक पाडतो?
तो मोठं पुढ्यातलं पाड सगळेच कोसळून घालतो तुला. ते दोन ठेवून दे.
हो परतच्या गावती.
म्हणतो खाया.
मंद निल्ला पिको पोडी आहे का झालो
तर ना.
काय माहिती ए.
ए टाकतो दिसले.
नाही.
जाऊन जातो आणि ह्यो ठेव मी टाकतो.